लाईट एरियामध्ये दहापेक्षा जास्त बांगलादेशी पकडले गेले आणि फरासखाना पोलीस स्टेशनच्या सर्व पोलीस अधिकारी असतील, महिला पोलीस असतील, सर्व पोलिसांनी मिळून ही खूप छान कारवाई केलेली आहे. आणि खरोखर या कारवाईचं आम्ही अभिनंदन करतो की पोलीस प्रशासनाने अत्यंत व्यवस्थित दखल घेऊन हे बांगलादेशी शोधून काढलेले आहेत. पण माझं एक असं म्हणणं आहे की आता यांचं व्हेरिफिकेशन होणार, यांचं व्हेरिफिकेशन झालेही असेल, हे बांगलादेशी असतीलही, पण इथून पुढे जर यांना डिपोस्ट करायचं असेल, म्हणजे भारताच्या बाहेर जर पाठवायचं असेल, तर त्याच्यासाठी काय तरतूद आहे, हा माझा प्रश्न आहे.
नेमकं यांना आता कुठे ठेवलं जातं किंवा काय, याच्या संदर्भात तुम्हाला काय माहिती आहे
अ, माझ्या माहितीप्रमाणे यांना अ, मुंडव्यामध्ये एक अ, आहे, म्हणजे जे असे बांगलादेशी जे असतात संशयित किंवा व्हेरीफाईड झालेले, त्यांना एका ठिकाणी ठेवलं जातं मुंडव्यामध्ये आणि तिथून त्यांच्या बांगलादेश अ, चे जे मेडिएटर असतात त्यांच्याबरोबर संवाद साधून किंवा त्यांच्याशी कोऑर्डिनेट करून यांचं व्यवस्थित व्हेरिफिकेशन करून यांना डिपोस्ट करतात असं माझ्या माहितीमध्ये आहे. परंतु माझं एकच म्हणणं आहे किंवा एकच मागणी आहे, यांना डिपोस्ट करताना ते प्रॉपरली भारताच्या बाहेर पाठवले जावे, पुन्हा ते भारतात येता कामा नये अशी तरतूद व्हायला पाहिजे. नाहीतर रोजच बांगलादेशी धरले जात आहेत, पण त्यांना जर व्यवस्थितरित्या डिपोस्ट करता म्हणजे करण्यामध्ये कुठेतरी कमीपणा कमी पडत असो असेल आपण, तर हा म्हणजे परत एक चिंतेचा मुद्दा आहे. कारण की त्यांच्या जर सरकारने त्यांचा स्वीकार नाही केला किंवा त्यांनी यांना एक्सेप्ट नाही केलं तर त्यांचं पुन्हा काय होतं, मग दहशतवादी कारवायांमध्ये किंवा हिंदूंना त्रास देण्यामध्ये हे सगळीकडे पुढे दिसत आहेत आपल्याला.
का? पुण्यातील जो काही रेड लाईट एरिया आहे त्याच्यामध्ये अनेक बांगलादेशी असण्याची शक्यता आहे, याच्याबद्दल तुमच्याकडे काय माहिती आहे?
हो, रेड लाईट एरियामध्ये असंही बाहेरून बांगलादेशातून अनेक मुली महिला आणल्या जातात आणि यांचे जे दलाल असतात ते ह्या सगळ्या गोष्टी करत असतात. तर याच्यामध्ये रेड लाईट एरियावर जास्त फोकस व्हावं पोलिसांकडून. फरासखाना पोलीस स्टेशनच्या सर्व अधिकाऱ्यांनी खूप चांगली कारवाई केलेलीच आहे, परंतु अनेक तिथे आपल्याला अजून बांगलादेशी सापडतील जे प्रॉपर बांगलादेशातूनच आलेले आहेत आणि त्यांचं व्यवस्थित इथून त्यांना पाठवलं जावं, पुन्हा ते येता कामा नये असा करार व्हावा, ही आमची मागणी आहे.